सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.
विधानसभा निवडणुकीत पाहिलं तर तुम्ही काँग्रेसच्या महाविकास आघाडीच्या विरोधात निवडणूक लढवला, मात्र नगरपालिकेत तुमच्या विरोधात पक्ष चिन्ह नाहीये, तुम्ही चिन्हावर लढताय, काय त्याचा फायदा तुम्हाला मिळेल?
नाही, हे संगमनेरकरांचं यश आहे. संगमनेरकरांनी ज्या पद्धतीने विधानसभा निवडणुकीमध्ये पंजा इथून पंजाच्या उमेदवाराचा पराभव केला आणि काही जण स्वतःला राष्ट्रीय नेते समजून आज जिल्ह्यामध्ये बैठका घेताय, जिल्ह्याच्या बाहेर जाऊन पक्षाच्या बैठका घेण्याचा प्रयत्न करून एक दाखवण्याचा प्रयत्न करताय, पण आज संगमनेरमध्ये त्यांना पंजा चिन्ह देता नाही आलं, ही खरं तर एक त्यांच्या दृष्टीने सुद्धा एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आमच्या संगमनेरकरांना अजिबात काही त्याच्यात वाटणार नाही. ज्या मताचं <clears throat> राजकारण ध्रुवीकरणाचं त्यांनी विचार करून कुठली तरी आघाडी स्थापन केली, म्हणजे ते कुठली मला आता पूर्ण माहीत नाही, परंतु त्याला आमचं महायुतीचं कमळ असेल, धनुष्य असेल, या माध्यमातून आम्ही निश्चितच उत्तर देऊ त्यांना त्यांच्या शुभेच्छा.
राज्यात तुमचं घटक पक्ष असलेला अजित पवार गटाने देखील एक उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. कपिल पवार यांच्या पत्नी आहेत उमेदवार. ते समन्वय कसं होणार?
नाही, आम्ही चर्चा त्यांच्याबरोबर चालू आहे, त्यांच्याबरोबर चर्चेतून निश्चित आम्हाला येणाऱ्या कालावधीमध्ये सकारात्मक प्रतिसाद मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. नाही तर बऱ्याच ठिकाणी जशा मैत्रीपूर्ण त्यांच्या वरिष्ठ पातळीवर सुरू आहेत काही ठिकाणी, तशा निवडणुका इथं होतील, परंतु आमची भूमिका ठाम आहे. ज्या ज्या लोकांनी विश्वास विधानसभेला टाकला होता तोच विश्वास नगरपालिकेला सुद्धा लोक वाट पाहत आहे, परिवर्तनाची वाट पाहत आहे, आणि त्या परिवर्तनाच्या याच्यामध्ये सर्व निश्चित पक्ष सहभागी होतील.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.